मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. वेलवेट कलर जो आहे ते दाखवते, नेव्ही ब्लू आहे, त्यानंतर आहे राणी कलर आणि हा जो पिंक आहे त्याच्यात थोडासा शेड चेंज आहे. हा थोडासा ग्रीनिश आणि चिंतामणी तसा येतो. हा आहे मरूनमध्ये नॉर्मल मरून रेड कलर आणि हा आहे पिंक कलर, त्यानंतर निळा आणि त्याच्यानंतर हिरवा. हे सगळे कलर आहेत. आणि त्याच्यासोबत जे ब्लाऊज मी वापरते फुल हेवी वर्कवाला हा आहे. हे कुणाकुणी कुणी कुणी सांगतं तेव्हा ते आम्ही त्याच्यावर डिझाईन करतो किंवा हे सिक्वेन्सवालं ग्रीन कलरचं म्हणजे अपोजिट भरपूर व्हरायटी येतात. त्याच्यावरती लेस तुम्हाला दिसते अबोली, ब्लू, ग्रीन, पिंक, रेड, रे राणी कलर, गोल्डन, रेड आणि ब्लू. तर सगळे कलर अवेलेबल आहेत. मी दोन दिवस झालं जे व्हिडिओ टाकले ते व्हिडिओ जास्त पाहिले गेलेले नाही आहेत. प्लीज ते व्हिडिओ पहा. ज्यांना ऑर्डर द्यायचे होते त्यांनी पाहिले, त्यांनी ऑर्डरही दिले. पण बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की कुठला कलर चांगला दिसेल, काय दिसेल, तर ह्याच्यात मी सविस्तर तुम्हाला दाखवलं आहे. ह्याच्यामध्ये आणि प्रत्यक्षात थोडंसं उन्नीस बीस येतं. तर ह्याच्यावरती मी असं लेस पण ठेवून दाखवते तुम्हाला की ह्याच्यावरती अपोजिट कलरचा आम्ही लेस वापरतो. लेसमध्ये सगळे कलर अवेलेबल आहेत. गोल्डन पण खूप छान दिसतं. उद्या परवा तुम्हाला एक एक साड्यांचे जे स्टिच केले तेही तुम्हाला मी व्हिडिओ टाकणार आहे. आणि रेडवरती नेव्ही ब्लू पण, म्हणजे कॉम्बिनेशन पाहायचं आहे तुम्हाला, जसं तुम्हाला आवडेल त्यानुसार आम्ही डिझाईन करून देतो. तर ऑर्डर द्यायचं असेल तर नक्की बिंदास्त ऑर्डर द्या.